रात्री जो पाऊस झाला त्या पावसामध्ये काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी इथं जो पूल झाला होता तो पूल वाहून गेलेला आहे. इथली वस्तुस्थिती अशी आहे की काही वाऊस व्यावसायिकांच्या माध्यमातून आणि काही राजकीय लोकांच्या माध्यमातून या नदीचा प्रवाहच बदलण्याचं काम पूर्णपणे केलेलं आहे. त्याच्यामुळं त्या नदीचा प्रवाह बदलला, नदीची रुंदी कमी केली आणि ते पाणी बसलं नाही नदीमध्ये. त्याच्यामुळं हे सगळं नुकसान आज शासनाचं झालेलं आहे किंवा इथल्या ग्रामस्थांचं, मंदिराच्या ट्रस्टचं नुसतं नुकसान झालेलं आहे. ते आमची अशी मागणी आहे ग्रामस्थांच्या तर्फे की हे जे काम केलं, हा करणारा ठेकेदार कोण होता, त्या ठेकेदारावरती गुन्हे दाखल करण्यात यावेत, त्या ठेकेदाराला काळे यादीत टाकण्यात यावं आणि हे जे का नदीचा प्रवाह बदलण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलंय त्यांच्यावरतीही कार शासनाने कडक कारवाई करण्यात यावी. आणि या या हा जो पूल केलेला आहे त्या पुलाची नुकसान भरपाई सुद्धा त्या ठेकेदाराकडनं आणि त्या संबंधित अधिकाऱ्याकडनं क करणे करून घेण्यात यावी. ज्यांनी ज्यांनी हे सँक्शन हे डिझाईन सँक्शन केलं होतं या पुलाचं किंवा ह्या नदीच्या साईडच्या बांधकामाचं, त्यांच्यावर सुद्धा त्या त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी. त्यांच्या त्यांच्याकडनं सुद्धा ह्या नुकसा ह्याची नुकसानीची भरपाई करण्यात यावी असं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
रात्री जो पाऊस झालेला आहे हा पाऊस गेल्या पन्नास वर्षापूर्वी आम्ही लहान असताना जे आठवत होतं त्यावेळेस जसा पाऊस झाला त्याप्रमाणे इतका मोठा पाऊस गेल्या पन्नास वर्षानंतर झालेला दिसतोय. आणि या पावसामध्ये शेतीचं वगैरे जे काही नुकसान झालेलं आहे ते भरपूर झालेलं आहे. आत्ता जो नवीन बांधलेला पूल आहे एक दीड महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी, तो पूलही नदीच्या पाण्यामध्ये झाडं वगैरे वाहून आल्याने जे अडकले त्यामुळं पूलही वाहून गेलेला आहे. पाऊस पाहिजे असतो पण असा नुकसानकारक पाऊस नसावा अशी शेतकऱ्यांची भावना असते. आज जो पूल जो गेलेला आहे तो शासनातर्फे नवीन पुन्हा आणखी एकदा तो पूल बनवून मिळावा असे सर्व ग्रामस्थांची आणि या भाविकांची इच्छा आहे.
आणि आत्ताच ह्यांनी जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे. नदीचा प्रवास बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळं पाण्याचा दाब वाढला आणि त्यामुळं पूल गेलेला आहे. पुलाला झाडं वगैरे अडकतच असते, तर त्याच्यामुळं हे जे पूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्याकडून भरपाई केली पाहिजे.